पण एक जो प्रश्न तुम्ही आता त्याचा उल्लेख केला की महाराष्ट्र हितासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आता तुम्ही म्हटलात की हिंदी सक्तीची केली, पण हिंदी सक्तीची नाही, ही त्रिभाषा धोरणाच्या अंतर्गत काल तुमचाच व्हिडिओ आम्ही बघितला ज्यावेळेला त्यांनी दाखवला पूर्वीचा, ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत होतात की कुठलीही वेगळी भाषा शिकायला काही हरकत नाहीये.
निश्चितपणे, पण त्या व्हिडिओचा पुढचा भाग त्यांनी दाखवलंच नाही.
हां.
माझा सक्तीला विरोध आहे. माझं म्हणणं स्पष्ट आहे, मराठी किंवा तुमची मातृभाषा ही तुम्हाला आलीच पाहिजे. प्रत्येक राज्याची एक मातृभाषा, जेव्हा एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे साठ मध्ये राज्यांचं रिऑर्गनायझेशन झालं होतं, प्रत्येक राज्याला एक भाषा मिळालेली आहे, भाषेवर प्रांतरचना झालेली होती, त्या त्या राज्यात त्या त्या भाषेचा आदर हा झालाच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जागतिक जर ट्रेंड बघितलात, मग मी सिंगापूरचं उदाहरण देतो, कारण सिंगापूर एक असा देश आहे, बेटा एवढा तो देश आहे, बेटच आहे खरं तर, मुंबईसारखा तो देश आहे. त्याच्यात मलय लोक आहेत, चायनीज आहेत, तमिळ आहेत, अनेक लोक तिथे येतात, पण त्यांची आयडेंटिटी सिंगापोरियन आहे आणि त्यांना एकत्र करणारी ही इंग्लिश भाषा होती. जगात जर तुम्हाला फायनान्शियल कॅपिटल पुन्हा एकदा बनायचं असेल, आर्बिट्रेशनचं कॅपिटल बनायचं असेल, तुम्हाला पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल, तुम्हाला इंग्लिश शिकायला लागतं. आजही तुम्ही मुंबईत सगळ्यात सर्वोत्तम हॉटेल घ्या, तिथे शिवसेनेची युनियन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अनेक वर्ष युनियन आहे, मराठी माणसं स्थानिक तिकडची आजूबाजूची भूमिपुत्र तिथे कामावर आहेत आणि सगळे उत्तम इंग्लिश बोलतात, मराठी बोलतात, इंग्लिश पण बोलतात, आणि म्हणूनच जगाच्या सगळ्यात चांगल्या हॉटेलमध्ये आम्ही ती युनियन टिकू शकलोय. तिसरी भाषा असेल ती मग तुम्ही हिंदी घ्या, तमिळ घ्या, कन्नडा घ्या, ओडिया घ्या, फ्रेंच घ्या, स्पॅनिश घ्या, अनेक लोकांना भाषा येतात ना. नरसिंहराव जे आपले प्रधानमंत्री होऊन गेलेत, किती भाषा यायच्या त्यांना? चौदा पंधरा भाषा यायच्या. ते काय भाषेच्या सक्तीच्या शाळेत गेले होते की चौदाच भाषा शिकायला पाहिजेत? वाजपेयी साहेबांना किती भाषा यायच्या? ते काय भाषेच्या सक्तीच्या एका ह्याच्यात शाळेत गेले होते की नाही नाही मराठी पण शिकलंच पाहिजे, अमुक पण शिकलंच पाहिजे? माझं म्हणणं हेच आहे की पाचवीपासून जर तुम्हाला एखादा सब्जेक्ट आणायचा असेल तर तो विषय तुम्ही आणा, पण त्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना तुम्ही ती सूट द्या की तुम्हाला भाषा शिकायची असेल तर कुठची भाषा शिकायची, किंवा वेगळं काही तुम्हाला कमर्शियल ऍप्लिकेशन असेल, इकॉनॉमिक्स असेल, फायनान्शियल लिटरसी असेल, असं काहीतरी आणू शकता तुम्ही शाळेमध्ये, जे आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत करत होतो तसे प्रयोग करा ना.